राजांच्या एका शब्दावरती मरणाची वाट धरणारे स्वराज्याचे मावळे. राजांनी एक शब्द टाकला आणि त्यांनी सरशी घरांदारावरती पाणी सोडणारे कान्होजी जेधे असो, नाहीतर तोफेचा आवाज येस तोपर्यंत मृत्यूशी सुद्धा झुंज देणारे बाजी प्रभू देशपांडे असो, दिलेर खानाच्या हत्तीला पुरंदरावरती रोखून ठेवणारे मुरारबाजी देशपांडे असो, नाहीतर केवळ सहा निगळ्या छातीच्या लोकांना घेऊन खानाच्या तंबूत शिरणारे प्रतापराव गुजर असो, मुलाचं लग्न बाजूला ठेवून कोंढाण्याची स्वारी करून किल्ला घेणारे आणि प्राण सोडणारे तानाजी मालुसरे असो, नाहीतर सह्याद्रीचा वचक पश्चिमेच्या दर्या सागरावरती नेऊन ठेवणारे दौलत खान असो. अशा प्रत्येक मावळ्यामध्ये होती शिवरायांची चाकरी का स्वीकारली? का या वाघांनी स्वराज्याची चाकरी स्वीकारली? कारण यातल्या एका देखील मावळ्याला राजानं त्यांची जात दाखवून दिली नाही, त्यांचा धर्म दाखवून दिला नाही. अठरा पगड जाती जमातींना एकत्र घेऊन राजांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्याच्यामध्ये होते मराठे, कुणबी, ब्राह्मण, तेली, माळी, शिंपी, लोहार, सुतार, चांभार, मुसलमान, अहो फ्रेंच आणि इंग्रज देखील महाराजांच्या स्वराज्यामध्ये होते. अशा अठरा पगड जाती जमातींना एकत्र घेऊन महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. अहो शिवकाळ हा काही जगण्याची स्पर्धा नव्हती हो, शिवकाळ हा मरण्याची स्पर्धा होती. महाराज एखादी मोहीम आखायचे आणि यसाजी म्हणायचा, राज ह्यो डाव आपला, आपण जाणार राज, आपण लढणार राज. तेवढ्यात बाजी म्हणायचा, अ यसाजी मागं सरक, लगा आम्ही काय मिळू होय, ह्यो डाव आपला, आम्ही जाणार राज, आम्ही लढणार राज. तसा तानाजी म्हणायचा, अ यसाजी, अय बाजी, आणि का कवापासून नंबर लावून बसलो, ह्यो डाव आपला, आपण जाणार राज, आपण लढणार राज, आपण मरणार राज. छत्रपतींच्या काळामध्ये माणसं मरण्यासाठी स्पर्धा करायची. अनेक राजांनी गिरदुर्ग उभारले, अनेक राजांनी जलदुर्ग बांधले, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी नळदुर्ग तयार केले. अहो एका एकाचं उदाहरण घ्या, तानाजी, यसाजी, संताजी, कोंडोजी, बाजी या प्रत्येकाचं चरित्र आपल्याला सांगेल कसं लढावं आणि कसं मरावं. अहो एक एक घटना पाहिल्या तर आपल्याला महाराजांच्या एका एका मावळ्याचा आणि एका एका गुणाचा प्रत्यय येतोय. पन्हाळ्यातून महाराजांनी यशस्वी अशी सुटका केली. सिद्धी जोहरचा वेढा पूर्ण पन्हाळ्याला होता. महाराजांनी यशस्वी सुटका केली आणि महाराज निसटून गेल्याची बातमी सिद्धी जोहरला जेव्हा समजली तेव्हा त्याचं घोडदळ सिद्धी मसूद आणि फाजल खान महाराजांच्या पाठी निघाला. चार प्रहर चालत आलेले माझे पायदळाचे मावळे पांढर पाण्यापाशी येऊन अक्षरशः दमले होते. वरून पावसाचा धोधो चालू होता, विजांचा कडकडाट होता. अशामध्ये सिद्धी मसूदचं घोडदळ यांच्या पाठी लागलं. पांढर पाण्यापाशी आल्यानंतर माझे पंचवीस जिगरबाज मावळे महाराजांना म्हणाले, आमच्याकडून राजे जेवढं शक्य होईल तेवढं इथं आम्ही गनिम थांबवून ठेवतो, तुम्ही पुढं व्हा. आणि केवळ पंचवीस मावळे पांढर पाण्यापाशी थांबले. अक्षरशः त्यांच्या रक्ताने पांढर पाणी रक्त रंजित झालं होतं.
पावन खिंडीमध्ये ज्या वेळेला महाराज पोहोचले त्यावेळी गनिम केवळ दोन मैलांच्या अंतरावरती महाराजांच्या मागं होता. अशामध्ये चाकर आसन पण बाजींनी राजांना दिली आज्ञा आणि म्हणाला, राज तुम्ही व्हा पुढं, मी हाय इथंच उभा. अहो विशाल गडी तुम्ही पोहोचस तोपर्यंत या खिंडीतून एक गणिम पुढे जाऊ देत नाही. आणि मग काय, तिथंच खमक्यामध्ये उभा राहिला माझा बाजी आणि दिली झुंज. हजारोंच्या गनिमी सेना सागराला केवळ तीनशे बांधव होते, तीनशे बांधव. अंगावरती वार रक्ताची धार आणि हाडामासाचा चिखल झाला होता. पण माझा एक एक बांधव शेकडो शेकडो गनिमावर झुंजत होता. संतापलेल्या सिद्धी मसूदनं एक बंदूकधारी बोलवला आणि बसवला समोरच्या टेकडीवरती आणि म्हणाला, लगाव निशाना उस बाजी पर, जब तक ये बाजी मारा नहीं जाता ये मराठे पीछे नहीं हटने वाले. बंदूकधारी बसला समोरच्या टेकडीवरती आणि बघतोय पुढं बाजीला मारायचंय. बंदूकधारी निशाणा इकडे तिकडे फिरवतोय पण त्याच्या बंदुकीतून काय गोळी सुटे ना. सिद्धी मसूद म्हणाला, अरे क्या हुआ कमबख्त, मार दे उस बाजी को. बंदूकधारी म्हणाला, मैं बाजी को मार तो दूंगा, लेकिन मुझे सबसे पहले ये बताओ कि इनमें बाजी है कौन? हर कोई बाजी की तलाश लड़ रहा है, इसमें बाजी है कौन? तेव्हा सिद्धी मसूद म्हणाला, जो सबसे ज्यादा लाल हुआ है ना वो है बाजी, जिसके सर से पैर तक जख्म होने के लिए जगह शिल्लक नहीं, वो है बाजी. आणि आश्चर्य वाटेल, बंदूकधारीने गोळी सोडली, बाजींच्या छातीत गोळी घुसली. एका क्षणात बाजींचा देह खाली पडला आणि दुसऱ्या क्षणात कानामध्ये ऐकू आलं की राजांना दिलेलं वचन, जोपर्यंत तोफेचा आवाज होत नाही तोपर्यंत मला लढायचं आहे. राज बाजी पुन्हा उभे राहिले, सपासप पुन्हा वार केले. जोपर्यंत तोफेचा आवाज झाला नाही तोपर्यंत माझी बांदल सेना आणि बाजी लढत राहिले. तोपर्यंत त्यांनी त्या खिंडीतून एक गनिमच काय, साधं चीट पाखरू सुद्धा जाऊ दिलं नव्हतं. ही होती स्वामी निष्ठा, हे होतं स्वराज्याबद्दलचं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी. अहो आपल्या मावळ्यांनाच नाही तर दुश्मनांच्या काळजात सुद्धा महाराजांबद्दल पावित्र्याचं स्थान होतं. दुश्मनाला सुद्धा महाराजांच्या विचारांचं केवढं आकर्षण होतं, केवढं आकर्षण, आणि महाराजांच्या विचारांबद्दल केवढा आदर होता. अहो तो औरंगजेब, त्याचं एक स्वगत आले, त्या स्वगतामध्ये तो लिहितोय की औरंगजेब आपल्या पुत्राला काय सांगतोय. औरंगजेब म्हणतोय, हा हा तोबा तोबा, क्यों फतेह हासिल होती है शिवाजी को? हमारे पास फौज, बारूद, तोपखाने, हाथी, घोड़े सब कुछ है, शिवा के पास तो कुछ भी नहीं, फिर भी फतेह हासिल होती है, क्यों? ये जानते हो तुम शहजादे? नहीं, तुम ये कभी समझ ही नहीं पाओगे, क्योंकि शराब, इश्क, मोहब्बत में गिरफ्तार तुम जैसे बहादुर शिवा को कभी समझ नहीं पाओगे. इस शिवा ने मजबूत किले बनाए, अपने फौज और सलाह बढ़ाई, नगे जंगे भयभीत की, ताबीत की, लेकिन उससे भी ज्यादा शहजादे, उससे भी ज्यादा न जीते जाने वाले लोग तैयार किए उसने.
हमने सिवा के सरदारों को लाखों की जहांगीर लालच दी, दौलत दी, लेकिन उन जाबाज मराठों ने उन जाबाज मराठों ने हमारे जहांगीर पर थूक दिया, शहजादे, थूक दिया. सच कहते हैं, मराठे थकते नहीं, मराठे रुकते नहीं, मराठे झुकते नहीं और मराठे बिकते भी नहीं. ये सिवा मगरूर है, चालाक है, दगाबाज है, लेकिन उसका चाल चलन उसका चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है. अपने दुश्मन कभी मौलवी, मस्जिद और फकीर और औरतों की इज्जत करना जानता है वो, तभी तो उसकी इज्जत सर उठाए आसमान को छू रहे. इसमें कोई शक नहीं शहजादे कि हम खुश नसीब है कि हमें दुश्मन भी मिला तो सिवा जैसा, हमें दुश्मन भी मिला तो सिवा जैसा. अहो, तो औरंगजेब म्हणतोय, औरंगजेब आपल्या मुलाला सांगतोय की तू शिवाजी महाराजांचं चलन घे, तू शिवाजी महाराजांच्या विचाराने चाल. मग आपल्या राज्यकर्त्यांनी, आपल्या लोकांनी महाराजांच्या विचारानुसार चालायला नको का? हा प्रश्न मला वारंवार पडतोय. अहो, एवढंच काय, महाराजांचं जेव्हा निधन झालं आणि महाराजांच्या निधनाची बातमी घेऊन सखे मुस्ताईद खान औरंगजेबाकडे निघाला. त्याला वाटलं महाराजांच्या निधनाची बातमी औरंगजेबाला दिली म्हणजे त्याला आनंद होईल, तो खुश होईल. मुस्ताईद खान धावत धावत औरंगजेबाकडे आला आणि औरंगजेबाला म्हणाला, आलमपना, आलमपना, बड़ी खुशी की खबर है. क्या हुआ? काफर नरकाला गेला हुजूर, काफर नरकाला गेला. कोण? शिवा हुजूर, शिवा. शिवाजी महाराजांचं निधन झालं ही बातमी जेव्हा औरंगजेबाला कळाली तेव्हा शहनशाह हिंदुस्तान आलमगीर औरंगजेब तख्तावरून शांतपणे उठला. त्याची नमाज पडायची चटई त्याने खाली अंतरली आणि त्याच्यावरती गुडघे टेकून बसला. नमाजाच्या रुकाता पडू लागला. नमाजाच्या रुकाता पडून झाल्यानंतर त्या खुदाच्या दिशेने त्याने हात वर केले आणि औरंगजेब म्हणाला, हे खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. हे परमेश्वरा, तुझ्या स्वर्गाची दार उघडी ठेव, तुझा सर्वोत्तम पुत्र तुझ्याकडे येतोय. अहो, दुश्मनाच्या काळजात ही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा जगाच्या पाठीवरती माझा एकमेव राजा होता. अहो, केवळ माणसांनाच नाही, मुक्या प्राण्याला, जनावरांना सुद्धा महाराजांबद्दल केवढी आपुलकी होती. महाराजांच्या मनात त्यांच्याबद्दल केवढं प्रेम होतं. महाराजांचा सर्वात जवळचा घोडा विश्वास. राजांनी प्रत्येक लढाई ही विश्वासच्या पाठीवरती बसूनच खेळली होती. महाराज एकदा रायगडावरती शंभूराजांबरोबर ती टेहाळणी करत होते. सायंकाळचा प्रहर होता आणि टेहाळणी करत असताना राजे आनंदात होते, खुश होते. इतक्यातच अश्वसेनेचा प्रमुख मोहम्मद सैस महाराजांकडे आला आणि त्यांना म्हणाला, राजा, चार दिवस झाले विश्वास जमिनीला लागू नये, गवतात पडू नये.
वैदुबुवांनी सांगितले विश्वासावरती दवेचा असर होत नाही. क्षणार्धात राजांच्या चेहऱ्यावरचं हास्य होतं नाहीसं झालं, गायब झालं. शंभूबाळांना म्हणाले, तुम्ही महाली चला, आम्ही विश्वासला पाहून येतो. महाराजांबरोबर तानाजीराव आणि महादेवराव होते. महाराज पागेकडे निघाले. सायंकाळची वेळ होती, मशाली पेटल्या होत्या. महाराज जेव्हा जेव्हा पागीमध्ये येत होते तेव्हा त्यांच्या त्यांच्या आवडती घोडी तुरंगी, इंद्रायणी, गजरा यांना कुरवाळल्याशिवाय महाराज पुढे जात नव्हते. पण आज काहीतरी वेगळं झालं होतं. महाराज त्यांच्याकडे लक्ष न देता थेट विश्वासच्या तबेल्याकडे निघाले होते. इकडे तुरंगी, इंद्रायणी, गजरा पाय आपटू लागल्या, गुरगुरू लागल्या, पण महाराज थेट गेले विश्वासच्या तबेल्यापाशी. बघितलं तर विश्वास निश्चित पडला होता, गवतावरती झोपला होता, बाजूला वैदूबुवा उभे. विचारलं महाराजांनी, बरा होईल का? वैदुबुवा म्हणाले, राज उभा असलेल्या जनावरावरती दवेचा इलाज होतो राज, पण झोपलेल्या जनावरांची मी काही गॅरंटी देऊ शकत नाही राज. मी सांगू शकत नाही की आता हे जनावर उभं राहील का नाही राहील. चार दिवस झाले हे जनावर झोपून आहे. राजांनी विश्वासकडे बघितलं आणि एक आवाज दिला, विश्वास. विश्वासनं फक्त कान टवकारले. राजा तिथंच बसून राहिले. प्रहर उलटत गेला, सायंकाळचा प्रहर उलटून गेला. मासाहेब जिजाऊ तिथे आल्या. शिवबांना म्हणाल्या, शिवबा ताट वाढले, चला. राजा म्हणलं, माझ्या घशाखाली काही घास जायचा नाही. जे जनावर माझ्या डोळ्यासमोर इथं पडले आणि मी तिथं ताट घेऊ. राजा तिथंच बसून राहिले. प्रहर उलटत गेला. तानाजीरावाचा डोळा लागला, महादेवरावांचा डोळा लागला, मोहम्मद सईदचा डोळा लागला, वैदुबुवांचा डोळा लागला. महाराज तिथंच विश्वासच्या बाजूला बसून राहिलं. सायंकाळच्या प्रहरामध्ये महाराजांच्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या त्या प्रत्येक लढाई, ज्या लढाईमध्ये विश्वासच्या पाठीवरती निश्चित होऊन महाराज एक एक लढाई लढत होते. वाट कसली असो, वेडी वाकडे असो, काट्या कुट्याचे असो, दगड धोंड्याचे असो, एकदा विश्वासवरती पाठ टाकली की महाराज निश्चित असायचे. हाच तो विश्वास ज्याच्यासोबत राजांनी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न बघितलं होतं आणि तोच विश्वास आज महाराजांच्या समोर पडला होता. महाराजांनी विश्वासच्या पाटाणीवर मायेने हात फिरवला, त्याला कुरवाळलं आणि राजे म्हणाले, विश्वास उभा राहा रे बाबा, अजून खूप काही करायचंय. आणि आश्चर्य वाटेल, पडून राहिलेले जनावर गुरगुरू लागलं, कान टवकारू लागलं, धडपडू लागलं, पाय आपटू लागलं आणि अक्षरशः धडपडून धडपडून विश्वास उभा राहिला. महाराजांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रूची धार लागली होती. उभा राहिलेल्या विश्वासला महादेवराव बघत होते, तानाजी बघत होते, वेदोबुवा बघत होते, मोहम्मद सईद बघत होता. सर्वांना आश्चर्य वाटेल की देवी देणगी आहे की काय, देवाचा चमत्कार झाला. पण माझ्या राजाचा हात जिथं लागतो ना तो काय कोणत्या देवापेक्षा कमी नव्हता. उभा राहिलेल्या विश्वासनं महाराजांच्या मानेवरती कुरवाळलं, त्याच्याबरोबर त्यांना गुदगुल्या झाल्या. महाराजांच्या चेहऱ्यावरती जे हास्य आलं होतं ना त्याचं वर्णन शब्दात करता येत नाही.
राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार तरी देवाहुनी थोर, माझ्या राजानं उघडलं नव संकेश्वर दार. आला जाळीत अफजलन्या रयतेचं उभं रान, वाटली पती लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, माझ केला थंडगार, माझ्या राजानं उघडलं नव संकेश्वर दार. किती लढले मावळे हाती घेऊन मरण, स्वराज्याला बांधलं हो बलिदानाचं तोरण, बलिदानाचं तोरण. होते धन्य ते मावळे, धन्य त्यांची घरदार, माझ्या राजानं उघडलं नव संकेश्वर दार. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला सगळ्या धर्मांचा सार, माझ्या राजानं उघडलं नव संकेश्वर दार, नव संकेश्वर दार.